सुप्रभात. श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं आजच्या राशी भविष्यामध्ये. चला तर मग सुरुवात करूया आजच्या या राशी भविष्याला. जाणून घेऊया काय सांगते तुमची राशी आणि कसा असणार आहे तुमचा आजचा दिवस. चला तर सुरुवात करूया आजच्या सुंदर विचाराने. इतरांच्या दुःखात कधीही आनंद शोधू नका, कारण नियती फारच विचित्र असते. जेव्हा तुम्ही दुसऱ्याच्या वेदनेत असता तेव्हा देव तीच वेदना तुमच्यासाठी तयार ठेवत असतो. वेळ कधीच एका ठिकाणी थांबत नाही. आज परिस्थिती कठीण असेल, पण उद्या नक्कीच नवीन आशा घेऊन येईल. फक्त एकच करा, निस्वार्थपणे कर्म करत राहा, कारण आपल्या हातात आहे तेवढंच खरं. माणूस नेहमी आपल्या नशिबाला दोष देत बसतो, पण हे विसरतो की नशिबापेक्षा मोठं असतं त्याचं कर्म, जे त्याच्या स्वतःच्या हातात असतं. जगात सर्व काही बदलतं, पण चांगलं मन आणि प्रामाणिक कर्म नेहमी आपल्याला उंचावर घेऊन जातं. आजचे पंचांग बुधवार 21 मे 2025. शुभ सकाळ. नव्या दिवसाची सुरुवात करूया चांगल्या माहितीने आणि सकारात्मक ऊर्जेने. आज ज्येष्ठ मासाच्या कृष्ण पक्षातील अष्टमी तिथी आहे. सप्तमी तिथी सकाळी 7:44 वाजेपर्यंत असेल, त्यानंतर अष्टमी तिथी सुरू होईल. आजचे नक्षत्र उत्तराषाढा नक्षत्र दुपारी 4:44 वाजेपर्यंत असेल आणि त्यानंतर श्रवण नक्षत्र सुरू होईल. जर आज तुम्ही एखादं महत्त्वाचं किंवा शुभ काम ठरवलं असेल तर या नक्षत्र बदलाचा जरूर विचार करा. आजचा राहुकाळ म्हणजे जरा सावध राहण्याची वेळ दुपारी 12:18 ते 1:58 या वेळेत आहे. या काळात शक्यतो महत्त्वाचे निर्णय घेणे टाळा. अभिजित मुहूर्त अत्यंत शुभ काळ 12 ते 12:54 या वेळेत आहे. काही नवीन कामाची सुरुवात करायची असेल तर ही वेळ सर्वार्थाने योग्य आहे. चंद्राची स्थिती. आज चंद्र मकर राशीत संचार करतो आहे. सूर्य वृषभ राशीतच आहे. आजचा दिवस धैर्य, संयम आणि चांगल्या विचारांनी भरलेला जावो. प्रत्येक क्षणात सकारात्मकता आणि आनंद लाभो, हीच आपुलकीची शुभेच्छा. आज तुमची ऊर्जा स्तर खूपच जबरदस्त असेल. एक सकारात्मक उत्साह अंगात भरून राहिल्यासारखं वाटेल. या ऊर्जेचा योग्य वापर केला तर दिवसभरात आर्थिक परिस्थितीतही स्पष्ट सुधारणा जाणवेल. आज पोस्टाने एक खास पत्र येईल आणि त्यातली बातमी तुमच्या संपूर्ण कुटुंबाच्या चेहऱ्यावर आनंदाचं हास्य फुलवेल. असं एखादं क्षणभराचं सुख संपूर्ण दिवस उजळून टाकतं.
प्रेमाच्या बाबतीतही आजचा दिवस खास असेल. तुमच्या जोडीदारासोबत वेळ घालवताना तुमचं हृदय मधुर संगीतासारखं ताल धरू लागेल. त्या नात्यातील शुद्ध निस्वार्थ प्रेमाची जाणीव मनाला स्पर्श करून जाईल. त्यामुळे या भावना अनुभवासाठी स्वतःसाठी वेळ राखून ठेवा. पण लक्षात ठेवा, गरजेच्या कामांकडे दुर्लक्ष करून जर वेळ वाया घालवला तर त्याचा पश्चाताप होऊ शकतो. तुमच्या कामाच्या प्राधान्यक्रमाला विसरू नका. दिवसाच्या शेवटी तुमचा आणि तुमच्या जोडीदाराचा एकत्रचा वेळ खूप सुंदर आणि संस्मरणीय ठरेल. प्रेम, हास्य आणि साथ यांचा आनंद भरभरून मिळेल. थोडक्यात हा दिवस तुमच्यासाठी ऊर्जा, प्रेम आणि आनंदाने भरलेला असेल. प्रत्येक क्षण जपून ठेवा. जीवनात नेहमी सकारात्मक विचार करून पुढे वाटचाल करा. तुमचा दिवस शुभ असो.